नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे शेतावरती ब्लॉगिंग, आणि मी तर तुम्हाला दाखवणार आहे आणि जसंच्या तसं दाखवणार आहे, कारण जास्त काही एडिट करणार नाही, आम्ही बाहेर चाललेलो आहे त्यामुळे. इथे पाहू शकता आमच्या कॅट कशा चाललेल्या आहेत आणि खूप आवाज येत आहे इथं, कारण इथं समोरच कार्यालय आहे, कानिफनाथ गार्डन कार्यालय. कुणाकुणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा.
करा तुम्ही काम.
आणि इथं ही आई आणि माझी आजी, म्हणजे माझ्या आईची आई, अशा दोघीजणी खुरपत आहेत. खूप सारं गवत झालंय कारण पाऊस खूप होता त्यामुळे. आणि इथलाच परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिथं खूप गाणी वाजतात कार्यालयातली, आवाज थोडा कमी केलाय, सगळ्यांनी कंटिन्यू राहा.
आजी, आता तुमचं वय किती हो?
माझं वय
हा,
माझं तरी 80 85 असेल.
80-85 वर्ष. काय म्हणता?
82 हो. त्यांचं बघत आहे ना ती, माझं काय देणार नाही.
तेच ना.
83 आता. आता मी केली होती तुमच्यासारख्या पोराने
हा,
मला 82 होता. आता एक वर्ष माझं परत आता
83 झालं. 80 83 वर्षाच्या झाल्या तुम्ही म्हणजे.
तुला काय रे, एक दोन वर्ष हे बघ, आहे का नाही?
हा, ते आहेच ना.
थोडे दिवस जगले का?
हा,
थोडे दिवस आले का मला?
हो. आता कसं आहे,
हा, सगळे आता.
तुम्ही जेवढी हालचाल करताल ना तेवढं तुमचं वय अजून वाढेल.
लय
हालचाल नाही केली की मग हे होतं.
मी नाही बसून राहत.
हा, ते तर आहे.
आता ही गंगूबाई तुमची आहे ना, येई हा बहीणच वाटते तुमची.
हा
ती लय मागची आहे.
हा.
त्यात गवत गवत खातात. ते शेरडा बी दिसतात तुम्हाला.
जेवण नाही काय नाही. मग ती बाई बराबर करती.
इथे पाहू शकता आता इथं शेरड्या चरत आहेत भिनुंगात. तुम्ही म्हणताल भिनुंगातच शेरड्यांना सोडलंय, पण काय करणार, सोडलंय त्यांना कारण खूप गवत आहे आणि शेरड्या काय भिनुंग खात नाही, गवत गवतच खातात. खूप सारा लवाळा झालेला आहे, तसं औषध मारलं होतं तरी पण. आणि इथं बोलायचे पण असे वांदे झालेत का नाही, आवाज कमी केला तरी हे समोर दिसतंय हे कार्यालय आहे. तुम्ही पाहू शकता इथं शेरड्यांपासून जे समोर आहे हे कार्यालय आहे इथलं आणि त्याचा खूप आवाज येतो. तुम्ही कितीही कमी करा, तुमचा बोललेले ऐकलं येणार नाही, काहीच कळत नाही आहे. मी थोडासा इथं आवाज स्टॉप करून माझा आवाज एडिट करत आहे, कारण काहीच कळेना बोललेलं आणि खूप मोठा आवाज, धडधड धडधड आवाज येतात ते, त्यामुळं थोडंसं मी नंतर ना त्याच्यामध्ये एडिट करत आहे.
या या,
तर पाहू शकता माझे मिस्टर आणि माझी आई आणि माझी आजी आणि माझा भाऊ इथं वावरामध्ये आहेत आणि मी यांचं सगळ्यांचं शूटिंग करत आहे, बघू शकता. आणि भिनुंग किती छान आलेला आहे पाहू शकता. आणि इकडं वरती रस्त्याला हॉटेल वगैरे आहेत. हा परिसर मी आधी बी एका ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे, पाहू शकता. आणि सगळ्यांनी प्लीज आवाज येतोय ते एन्जॉय करा, त्याच्या व्यतिरिक्त काही मार्ग नाही आहे, कारण खूपच आवाज आहे इथे पाहू शकता. आणि इथं माझा भाऊ हे लव्हाळा उपटतोय, तो थोडासा अपंग आहे आणि त्याला पण वाटतंय आई ती काम करता, मी बी थोडंसं, तसं तो करत नाही काम, पण आता आलाय इथं थोडंसं मी व्हिडिओ काढते तर उपटवायला. पाहू शकता लव्हाळा कसला हिरवागार आहे. ह्या लव्हाळ्यापासून पण खूप छान औषधी तयार होते आणि ह्याचा गंड्या असतात ह्या लव्हाळ्याचे, खूप छान वास येतो त्या गंड्यांचा. कुणाकुणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. ह्या लव्हाळ्याचे जे खालचे गंडे असतात ना त्याला खूप असा वास, स्मेल, खूपच भारी स्मेल असते. आम्ही तर खूप खुरपताना काढून ते गंडे घरी न्यायचो किंवा असं खुडायचं त्या गंड्याला आणि वास घ्यायचं.
चला निघतो आता आम्ही. काय
इथे पाहू शकता आमच्या कॅट पण वावरामध्ये किती छान आलेला आहे. तिथं पहा मस्त अशी दगडावरती बसून वाट बघती आई, कधी काम करून बाहेर येते या. हे पहा कोण आहे ही? मना आहे, मना. ही मना आहे आमची. ही पुण्याची आमची 3 पिल्लं होती इथं सोडलेली, म्हणजे आमच्या घरच्या मांजरीची सोन्या, मोन्या आणि मना. ही आमच्या किट्याची मुलगी आहे मना. इथं पहा कशी मस्त दगडावरती बसून बघतीय. खूप मोठी झाली ती आता, तिची पण खूप सारी पिल्लं येतात. आणि अशी सगळी मांजरं वावरामध्ये येतात, मागं फिरतात येऊन. मी पुढं व्हिडिओमध्ये मध्ये आधी पाहतालच की किती सारी मांजरं वावरात फिरत असतं ते. आणि किती असं ग्रीन ग्रीन दिसतं, एकदम मस्त वातावरण फ्रेश, खूप छान वाटतं पावसाळ्यामध्ये. पण चिकचिक पण खूप होतो, त्यामुळं नको पण वाटतं आणि चांगलं पण वाटतं. चिकचिकीमुळं नको वाटतं. इथे पहा कसा वाटतोय व्हिडिओ, नक्की लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. सगळ्यांचे.